मनोज जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाला अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी विरोध केलेला आहे. या आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः गुणरत्न सदावर्ते जोडले गेलेले आहेत. सदावर्तेजी, नेमकी तुमची मागणी काय आहे? मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मुंबईमध्ये येऊन धडकण्याचा इशारा दिलाय.
संविधानापेक्षा कुणी मोठं नाही आहे आणि मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने नकार दिल्यानंतर आणि नवीन कायदा जो मराठा आरक्षणाचा केला त्याला उच्च न्यायालयामध्ये अंतरिम आदेश आहेत आणि सुनावणी चालू असताना अशा प्रकारे प्रभावित करून संविधानाच्या आणि कायद्याची पायमल्ली करणाऱ्या जरांगेला तातडीने थांबवा, त्यांना पावबंद करा, त्यांच्यावर FIR करा आणि अशा प्रकारचं कृत्य करून त्यांना म्हणजे सामान्य मुंबईतला जो माणूस आहे, जो गणपती बाप्पाचा भक्त आहे, जागतिक जगातून भक्त येतात, अशा वेळेस एका राजकीय हवासीपोटी कुणाचा तरी भावलं बनून लोकांना वेठीस धरणं थांबवलं पाहिजे. याकरिता आम्ही तक्रार पोलीस महासंचालकांना, पोलीस आयुक्तांना दिलेली आहे आणि थोड्या वेळामध्ये आझाद मैदान पोलीस स्थानकात जाऊन तक्रार दाखल करण्यात येईल.
सदावर्तेजी, तुम्ही पोलीस महासंचालकांना देखील तक्रार दिलेली आहे, त्या संदर्भात त्यांनी त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिलेली आहे का?
नाही, कारण आता हा कायद्याच्या प्रक्रियेचा भाग आहे. आम्ही वाट पाहत आहोत आणि संविधानिक दृष्ट्या जरांगेंना वेठीस धरण्यासाठी, सामान्यांना त्रास देण्यासाठी, सामान्यांच्या उत्सवात गोंधळ निर्माण करण्यासाठी, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम निर्माण करण्यासाठी, गणपती बाप्पाची मिरवणूक म्हणे आंतरवलीतून मुंबईकडे आणतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एक कुभांड आहे, एक डोक्यामध्ये काहीतरी अघटित घडवण्याचा प्रयत्न आहे आणि तशा प्रकारचे वक्तव्य ते करत आहेत आणि त्यामुळे धार्मिक ते कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. सगळ्या गोष्टी लक्षात घेता जरांगेला तातडीने अटक केली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी.
नक्की सदावर्तेजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee 24.